सध्या सोशल मीडियावरती एक बातमी जोरदार व्हायरल होते आहे. इटली या देशाने बॅन केलेली कंपनी जी तिथल्या नद्यांमध्ये फॉरेव्हर केमिकल्स म्हणजे कधीही नष्ट न होणारी रसायनं सोडायची, तिला आपल्या देशामध्ये येण्यासाठी सरकारने परवानगी दिलेली आहे. आणि ही कंपनी कुठे येते माहिती आहे का? त्या रत्नागिरीतल्या लोटेच्या एम I D C मध्ये. पण इथे येणारी ही पहिली केमिकल कंपनी नाही. सरकारने कोकण नावाच्या देवभूमीत लोटे परशुराम नावाची एक नरक भूमी बनवली आहे. गेल्या तीस वर्षात साठ ते सत्तर केमिकल कंपन्या इथल्या माणसांच्या समृद्ध जीवनात विष कालवत आहेत. केरळच्या पुरानंतर एका पत्रकाराने माधव गाडगीळ सरांना प्रश्न विचारला की कोकणात असा पूर येईल का? तेव्हा गाडगीळ सर म्हणाले होते की कोकणात पाण्याचा पूर येईल की नाही माहिती नाही, पण विषाचा पूर आलेला आहे आणि तो म्हणजे लोटे परशुराम.
चिपळूण तालुक्यातल्या रत्नागिरी जिल्ह्यात हा तिथे अ, रासायनिक संकुल आहे.
लोटे परशुराम.
तिथल्या अ, सगळ्या अ, उत्सर्गामुळे तिथली अ, वशिष्ठी नदी, दाभोळ खाडी प्रचंड प्रमाणावर प्रदूषित झाली आहेत. पण प्रदूषण मंडळाच्या अहवालात ह्याचा उल्लेखच नाही. वाटेल तेवढं प्रदूषण आहे ते ते दडपूनच ठेवतात.
इथल्या खाडीतला मासा संपला, मच्छीमार संपला, शेती बागायती संपली, जमिनी प्रदूषित झाल्या आणि इथली माणसं कॅन्सर, श्वसनाच्या आजाराने ग्रस्त आहेत. जेव्हा लोकांचे जीव जायला लागलेत, कंपन्यांच्या विरोधात लोकांनी तक्रारी केल्या, तेव्हा ह्या कंपन्यांनी त्यांचं रासायनिक पाणी इथल्या कातळसड्यांमध्ये खोल बोरिंग मारून त्याच्या आतमध्ये झिरपवलं आणि इथल्या विहिरींना आणि झऱ्यांना सुद्धा काळं रासायनिक पाणी यायला लागलं. आपल्याला जे निवडणुकीला दहा पंधरा हजार रुपये वाटतात, ती ही माणसं वसूल कशी करतात? तर ही अशी कॉन्ट्रॅक्टर सह्याद्रीतल्या नद्यांमध्ये जेसीबी घुसवून कातकऱ्यांची मासेमारी संपवतो आहे. ट्रॉलरद्वारे खोल समुद्रात मासेमारी करून किनारपट्टीच्या पारंपरिक मासेमारीला संपवत आहेत. दलाल जमिनी विकतो आहे आणि सरकार हे अशा कंपन्यांचं विष कोकणात आयात करून आमचा जीव घेत आहे. कोकणातला माणूस ज्या मुंबईकडे धावतो ती मुंबई आपली राहिली नाही, पण निदान कोकण आपलं गाव तरी आपलं राहायला हवं. हे गाव एकदा संपलं की तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. आज आपल्या गावाला सिरियसली घेण्याची गरज आहे. गावात आज फक्त म्हातारे शितारे लोक राहिलेले आहेत, पण आज तरुणांनी फक्त हा विषय ट्रेंडिंगमध्ये आहे, इटलीची कंपनी येते म्हणून फक्त व्हिडिओ शेअर करून काही होणार नाही. आपल्याला गावागावांमध्ये असे लढे उभे करायला लागतील. व्हिडिओ करणं, कमेंट करणं खूप सोपं आहे, पण आज जमिनीवरती काम करणाऱ्यांची गरज आहे. त्याच्यासाठी साथ द्या. कोकण आमचो असा आणि आमकाच तो वाचवचो.